ऑलराईट, तर मित्रांनो फायनली प्रथमेश आलेला आहे. कसा झाला प्रवास?
नमस्कार.
काय बरं आहेस ना?
हो, मस्त मस्त.
मित्रांनो फायनली आपण भेटलो आहे, तुम्ही पाठीमागे बघू शकता.
आम्ही जेवून पण आलोय.
आणि जेवण पण आलेलं आहे kokani nikhil, kokankar RG आणि कोकणकर
जेवण पण आलेलो आहे, जेवून आलेलो आहोत आणि एवढा पोट भरलाय काय सांगू मित्रांनो, काय सांगू, पोट एवढा भरलाय.
कोकणचा टेटोवाला, टेटोवाला,
स्टेटस वाला, बरोबर थेट नालासोपाऱ्यातून.
कोकणचा टेटोवाला,
कोकणचा टेटोवाला नाही आहे तो, ती असते बघ, इष्टोवाला
इष्टवाला.
अरे यार,
आणि
हे जातोय उतरते गाडी
सध्या त्याचा चॅनल करपलंय. आणि हे सगळे परिवार होते, फॅमिली, ऍक्च्युली फॅमिली मेंबर, म्हणजे काय कुठला संबंध, रक्ताचं नातं नाही, पण ते असतं ना एक जवळचा संबंध झालेला.
रक्ताचं नातं
नातं खरं नाही, भावकीत जेवढा मान नाही भेटत तेवढा बाहेर
बस.
भेटतोय.
भेटतो.
होय महाराजा.
होय महाराजा.
एवढं.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो तुमच्या माझ्या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे mu po maharashtra, म्हणजे अर्थात मुक्काम पोस्ट महाराष्ट्र. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आपल्या घरी नक्की कोण येणार आहे. तर सर्वप्रथम मी kokani nikhil, त्याच्यानंतर kokankar RG आणि त्याच्यानंतर कोकणचा स्टेटसवाला, ही सगळी आपली मंडळी, ही कोकणकर पाहुणे मंडळी आपल्या घरी आज येणार आहेत. सो असा काहीसा आज थोडासा आगावेगळा ब्लॉग असणार आहे. म्हणजे खूप टाईम झाला आपण कुठला ब्लॉग वगैरे अपलोड केला नाही, ब्लॉग टाकला नाही. आज थोडासा आगावेगळा ब्लॉग असणार आहे आपला आणि मी सुद्धा खूप एन्जॉय करणार आहे हे सगळं, कारण की आफ्टर लॉंग टाईम अशी एक थोडीशी आगळी वेगळी भेट घडणार आहे. त्याच्यानंतर बघूया कसं काय होतं planning and all this thing, थोडंसं काय केलं आहे वगैरे. आज संध्याकाळी ते आपल्या घरी येणार आहेत आणि जबरदस्त असा ब्लॉग आजचा बनणार आहे. सो आपल्या या ब्लॉगला भरभरून सपोर्ट करा, जेवढा होत असेल तेवढं शेअर करायचा प्रयत्न करा, कारण की एवढे मोठे प्रमुख पाहुणे येणार आहेत आपले. प्रमुख पाहुणे म्हणजे <laughs> कोकणी मंडळी आपल्या घरी येणार आहेत, तर थोडासा आगावेगळा ब्लॉग आपल्याला आज बघायला भेटेल. सो बघूया. ऑलराईट, तर मित्रांनो फायनली प्रथमेश आलेला आहे. कसा झाला प्रवास?
आपला रोजच आहे, टेन्शन नाही.
<laughs> गाडी हलकी गेलीस काय?
हा, मग आता सर्व्हिसिंग केली ना का
हलकी वाटते गाडी. हां,
त्याच्यामुळे वाटलं इझी.
मला एकदम इझी वाटली रे. हां, इझी वाटली. ऑलराईट, तर प्रथमेश बरोबर आपण आलोय बाहेर, जस्ट थोडासा नाश्ता वगैरे करूया. बाहेर आलो इकडे, पेट्रोल वेट्रोल भरलं गाडीमध्ये आणि आता जस्ट इथे बघूया काय नाश्ता वगैरे काय करायचं आहे, नाश्ता करून घेऊया आपण. ऑलराईट, ताईकडनं आपण आता लस्सी घेतोय, लस्सी खाऊया. आता वडा समोसा पाव खाल्ला, आता लस्सी खाऊया. ऑलराईट ऑलराईट, तर मित्रांनो फायनली भेट झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपला अविनाश दादा इकडे. आणि
अरे
अरे बाप रे, मोठी <laughs> kokankar RJ आणि kokani nikhil बरोबर आपण.
अरे काय घेतलेला वाटला माहितीये का पावलं. अरे तसं का?
<laughs>
550 पर्यंत दुसरा एक लिफ्टचा टाकला होता त्याला.
तो बघतोय आता मारायला.
ये.
नमस्कार.
काय बरं आहेस ना?
हो मस्त बरं.
हा राईट, तर सगळे जेवायला बसले. या साईडला kokani nikhil kokancha status wala आणि त्याबरोबर kokankar RJ आणि आपला भाऊ या साईडला.
पण आहे. मी काय बोलतोय,
बोला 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 बोला.
भाकरीसोबत कोशिंबीर मस्त लागेल.
आता आता
काहीतरी काहीतरी काढ ना तुझ्यातनं बाहेर असं.
आता आता घे.
आता झालं, मला माहित असतं एवढं आहे ना, दुपारी जेवून नसतं आलो तरी बोललो आज काय आहे, मच्छीचा वार आहे जेवायला.
थांबा जरा, दोन घास पोटात जाऊ दे पहिले. मुंबईला आल्याबरोबर तांदळाची भाकरी आज भेटले.
<laughs>
मेन विषय आहे. मस्त जेवण झालंय. कोशिंबीर पण आहे, चिकन आहे.
आणि खा
ए पप्प्या,
तांदळाची भाकरी भेटत नाही मला, गावी आल्यावर तेवढं देते. काय जेवण जेवण आता सुरुवात कर.
मला पण मला काय जेवण येतं
लाजू नको रे, घे रे.
येतो एक दिवस फुलसामध्ये.
मी सांगितले डाएट फॉलो कर.
संध्याकाळी डाएट.
काकी जेवण चांगले बनवतात, काकींच्या एवढे बनवतात.
Yes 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 yes.
मस्त.
वडेच बनवणार होती.
नाही नाही, मच्छी मस्त होती.
नाही नाही, हे बाकी नाही ना
अगे मस्त होतं.
हा, चल बाय.
पण
हा, चालू शकतो ना काही.
वाईट वाईट एक वाटते की यांनी जेवण टाकून दिलं ते वाईट.
काय रे?
अगे टाकून द्या ना त्याला.
हो, माहिती आहे ना, Konkan असतात ना, मालवणी आहे, आम्ही पण मालवणी आहोत.
होय का?
हॉश,
जरा भारी एकदम मस्त वाटलं जरा, आणि दाबून खाल्ला एकदम.
मी पण आजच जेवलो, एक नंबर.
जेवण जबरदस्त झालंय.
मी एवढं पहिल्यांदा जेवलो सर.
कुठल्या अँगलने वाटतो आज जेवलाय रे? आमचा अँगल बघ, 5 किलो पण भरायचा नाही.
मी हे वजन बघ,
आमचा अँगल बघ.
उद्या राहिला भात डब्यातून घेऊन घ्यायला ये.
हे गाडी का?
गाडी काढतो. हा ताई, हा फायनली आपण भेटलो आहे.
हा
तुम्ही पाठीमागे बघू शकता
आम्ही जेवून पण आलोय.
आणि जेवण पण आलेलं आहे.
जेवण पण आलेलो आहे, पण आलेलो आहोत आणि एवढा पोट भरलाय काय सांगू मित्रांनो, काय सांगू, पोट
kokani nikhil, kokankar RJ आणि कोकणकर
कोकणचा टेटावाला,
एवढा भरलाय.
मी फर्स्ट
स्टेटस वाला
टेटोवाला,
टाइम जेवलो असेल एवढं.
बरोबर थेट नालासोपाऱ्यातून.
कोकणचा टेटोवाला,
कोकणचा टेटोवाला नाही आहे तो, ती असते बघ इष्टोवाला, कोकणचा
इष्टोवाला.
अरे यार,
इष्टोवाला आहे. आणि त्याचा
मी जातोय, उतरते गाडी.
सध्या त्याचं चॅनल करपलंय.
ए किती थांबव.
आणि आता मित्रांनो आम्ही जेवून आलेलो मस्तपैकी, एवढं रेटवले की कमरेतला पट्टा सैल करताना पण लाज वाटत आम्हाला तिथे.
दादाने मस्त आणि घरातले माणसं पण मस्त आहेत सगळेजण, एकदम फ्रेंडली आहेत
मस्त आहे.
परत येणार आहे,
नाही नाही, फ्रेंडली, प्रेमळ आहेत.
सर्वजण.
परत येऊया.
आई खरंच आई सारखे आहेत, माझ्या बाबासारखे आहेत. आणि हे सगळे परिवार होते, फॅमिली, ॲक्च्युली फॅमिली मेंबर.
त्यांचं
म्हणजे काय कुठला संबंध, रक्ताचं नातं नाही, पण ते असतं ना एक जवळचा संबंध झालेला.
रक्ताचं नातं
नातं खरं नाही, भावकीत जेवढा मान नाही भेटत तेवढा बाहेर
बस.
बाहेर भेटतोय.
भेटतो.
होय महाराजा.
होय माझ्या एवढं माझ्या भाषेत जय जय मास्टर.
होय महाराजा. माझ्या बाईंचं नाव घेतो, मिरजकर बाई, आणि मी संपवतो. शाळेचं नाव जिल्हा परिषद असंच नंबर एक.
हा चालेल.
भेटा नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत take care and bye.
हा, bye bye.
Like करा, शेअर करा आणि
आणि सबस्क्राईब करा.
अरे
सबस्क्राईब करा लगे राव मंडळी थेट विरार मधून.
लगे राहू.
नाला सोपारा नाही आला.
विरार मध्ये टाटा अहमदाबाद.
आता विरार मध्ये.
टाटा. मला पण दाखव, मी दिसता काय बघ.
All right, finally kokankar RJ
आली माझ्या कानी.
चला
बाय बाय आले,
kokancha status wala आणि
Bye bye.
बाय बाय, thank you.
kokani nikhilला आपण निरोप देताना आणि पुढच्या वाटचालीसाठी आपण त्यांना शुभेच्छा वगैरे देऊया.
हो दादा, चला लवकर या. तुला पण शुभेच्छा दादा, नवीन चॅनल आहे दादाचा.
तुला पण
मला
हा
तुला पण खूप खूप
प्रथमेश, आणि हे
तुला पण शुभे शुभे.
उद्या 3 जेवण.
सगळं पॉसिबल झालं because ऑफ
हात दिला मला.
हा, हे
प्रथमेश.
पप्पू बाय, पप्पू बाय.
पॉसिबल झालं सगळं.
आणि thank you so much Prathamesh for that everything.
Welcome. सोय करा.
भारी वाटलं यार सगळं. चला भेटूया लवकरच.
भेटू लवकर, चला.